मी पुणे येथील वावर कंपनीकडून या माझ्या शेतामध्ये लावलेल्या वांग्या पिकाच्या संरक्षणासाठी हा एक सोलर ट्रॅप येथे मागवलेला आहे. आणि याचा अनुभव म्हणून तुम्हाला सांगतोय की एका रात्रीमध्ये या ट्रॅपमध्ये जवळपास माझ्या पन्नास पतंग अडकलेले आहेत. आपण बघू शक शकता हे वेगवेगळ्या प्रकारचे किडे यामध्ये प्रामुख्याने पतंग आहेत, पांढरी माशी, तुडतुडे आणि बरेचसे म्हणजे हानिकारक जीवाणू ज्यांचे नाव पण आपल्याला माहीत नाही शेतकऱ्यांना, असे असंख्य किडे यामध्ये अडकलेले आहेत. तर मला या सोलर ट्रॅपचा खूपच चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. हे माझ्या शेतामध्ये मी आता वांग्याची लागवड केलेली आहे, आपण बघू शकता. आणि हा जो मी ट्रॅप घेतलेला आहे मला याचा खूपच चांगला अनुभव आलेला आहे. मी समाधानी आहे याच्याबद्दल. हे बघा, बघू शकता आपण चांगल्या प्रकारे पन्नास तर म्हणजे ठळकमध्ये मोजले तर पन्नास, तसे तर बारीक चिरीकमध्ये जर धरलं तर कितीतरी पतंग आहे यामध्ये आणि इतर हानिकारक किडींची तर मग गिनतीच नाही. अशा प्रकारे मला खूप समाधानकारक असा अनुभव आलेला आहे या लाईट ट्रॅपचा. Solar light trap Wawar company Pune यांच्याकडून मी मागवलेला आहे आणि मी या ट्रॅपबद्दल पूर्णपणे समाधानी आहे.